तुमच्या ऐका, तुमच्या साखरेच्या टायर गाड्या किंवा गाडी सेंटरला जर एखाद्या शेतकऱ्याला अडचण असेल तर त्यांनी 3 किलोमीटर तर ऊस व्हायलाच पाहिजे. तेव्हा त्यात नाही शेतकऱ्याला JCB लावावं लागतात, रस्ता करायला लावतात, वावराच्या बांधावरती वाहन उभा करतात, मग भरतात. ही शोकांतिका शेतकऱ्याची आज सुद्धा. तुमचं ऊस कर्मचारी नसला आपला ऊस तुटला जाणार नाही. ऐका ना सर,
रुपयांनी जर साखर असेल तर आजच आम्हाला साखर पाहिजे, आम्ही पैसे भरतो तुमच्या कारखान्याची, आम्ही खरेदी करतो, अडचण नाही. लगेच खरेदी करू, काही टनाने लाख टनाने असू दे.
आम्हाला तशी देता येतच नाही. नाही नाही, साखर बाजू उतरली वस्तू, उतरली वस्तू
मी घेतोय रोज साखर.
अण्णा
रोज साखर आम्ही घेतोय.
तुमची काय तक्रार असेल मांडा सगळे.
गाड्या वाढायला सुद्धा एक गाडी वडू, चार गाड्या वडू 700 रुपये. 4 दिवस 5 दिवस ऊस गेला तर 3-3 4-4 5-5 हजार रुपये गाड्या वाड्यांचं द्यावं लागतात आणि 2600 रुपयाने बाजार देऊन भांडवल सुद्धा निघत.
प्रत्येक शेतकरी ट्रॅक्टर नाहीये.
स्वतः शेतकरी 18 महिने ऊस मी बघते, माझे मिस्टर वावरात नसतात, बिबट्याच्या सापाच्या तोंडात जाऊन मी शेती करते.
बरोबर.
इतकी तळमळी ती नाही बाजार भाव ऐकलाय त्या दिवसापासून. शेतकऱ्यांना तुम्ही ना चांगला बाजार
आणि तुम्ही बाजाराची कोंडी फोडली, त्यामुळे तुम्ही बाजार बरोबर डिक्लेअर करायचा.
मी म्हणतो गेल्या वर्षी दिला होता ना 2900, ते तरी द्या. माझं म्हणणं आहे. तेवढा तरी
पहिली उचलती सोडायला
पाहिजे. तुम्ही कमी केला ते बाकीचे कारखाने वेंकटेश लगेच म्हणतो की यांनी कमी दिला.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, साखर जर कमी झाली असेल तर मी त्याला जबाबदारी, मी साखर उचलतो तुमची
सगळी अख्खी साखर आम्ही उचलू.
हा, 3300 रुपयाने आपल्याला
काय अडचण नाही.
3350 3350 घेऊ आपण.
साखर आम्ही उचलायला लावू.
ऐका अण्णा, बाजाराची कोटी तुम्ही जिल्ह्यात प्रत्येक हात
प्रॉब्लेम करताय.
आता कोणी फोडणार नाही हा शब्द आहे माझा.
नाही,
अर्ध होते म्हणून दिले, अर्ध होते म्हणून दिले, बाकी काय कारण नाही. सहानुभूतीचा विचार नाही, मी सहानुभूती विचार करतो, विचार करत नाही. नाही, आता कोणी लक्ष द्या, आता तुम्ही काय माहिती आहे आता ठीक आहे, तुमची
तोडून तोडून करतोयस ना, अखंड करून मध्ये गॅप द्यायचा, प्रत्येक 1.5 मिनिटाचे, परत गॅप घ्यायचा, परत 1.5 मिनिटाचा.
या पार्टीप्रमाणे आम्ही दिवाळीला निदान 100-200 रुपयाची वाट पाहिली, तुम्ही 100-200 सुद्धा दिली नाही दिवाळीला. शिवाय आज जिल्ह्यातलेच कारखाने रिक्वायरी 30 सगळ्यांची, जिल्ह्यात काय रिक्वायरीत फरक पडत नाही, ते कोल्हापूर नाही, कोल्हापूर पुणे जिल्हा फरक आहे रिक्वायरीमध्ये. आणि म्हणून मग सोमेश्वर 36 रुपये देतोय आणि तुम्ही 29 रुपये देता, 700 रुपयाचा फरक आहे. 700 रुपयाच्या फरकाचा इथं नेमकं काय कमी आहे ह्या कारखान्याला, कमी काय? तुम्ही तर सगळे प्रोडक्ट केलेले
बाकी सगळे कारखाने
नाही, बाकीच्या सगळ्या कारखान्याचा विचार होतो, एकत्र विचार होतो सगळ्यांचा, आम्हाला माहिती आहे.
रिकव्हरी पेमेंट
राऊत साहेब ऐका, थांबा एक मिनिट. आपल्या इथं कुठे 13 महिने ऊस गाळतो का आपण? आपला प्रत्येकाचा अडचण ऊस हा 17-18 महिने झालेला आहे. रिकव्हरी तुम्ही चोरताय, रिकव्हरी तुम्ही चोरताय, रिकव्हरी क्लिअर आहे, पण तुम्ही चोरताय.
95% 86
हो. हा आरोप आहे आमचा. तुम्ही सांगा ना इथं शेतकरी कोणाचा ऊस नाही, 13 महिन्यात
आपलं एकच म्हणणं आहे, यांचा जे 2600चा बाजार आहे त्यांनी वाढवून द्यावा, विषय संपला.
ठीक आहे, विचार करून सांगतो.
चालते, 2-3 दिवसामध्ये आम्हाला कल्पना द्या.
बाजार भाव पण तुम्ही जाहीर करा.
आम्ही आमच्या
आंदोलनाची भूमिका घ्या.
शेतकरी
नाही नाही, आता कारखान्यावर नाही यायचं.
काय
आता थांबा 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 थांबा, आता कारखान्यावर नाही यायचं, आपण चेअरमनच्या घरी बसू आंदोलनाला.
या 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 या.
हा, खोटं नाही, घरापाशी बसू. आता कारखान्यावर नाही यायचं, चेअरमन साहेबांच्या घरापाशी जायचं आणि बसायचं, उपोषण तिथं करायचं.
अध्यक्ष साहेब, 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये तुम्ही निर्णय घ्या, तुमचा निर्णय आम्हाला सांगा, नंतर मग आम्ही आमची भूमिका ठरवू. काय आम्ही फक्त आजच्याला आंदोलन म्हणून आलो नाही, आज तुम्हाला फक्त भेटायला आलेलो आहे.
ठीक आहे सर.
आंदोलनाचं काय आलं, आम्हाला डिपार्टमेंटने बी सांगितलं की तुम्ही एक 50 जण जा, कारण आम्ही कायदा पाळणारी मंडळी, मी स्वतः वकील आहे, संघटनेमध्ये 500 वकील काम करतात. संघटना म्हणजे आत्तापर्यंत चेअरमन साहेब यशवंत सहकारी साखर कारखाना तुम्हालाही माहिती आहे, सगळ्याच्या तोंडातून ओढून आम्ही काढलेला आहे. मग तो जर कारखाना आम्ही ओढून काढतोय, तुमचा मांजरी फार्मवरती आम्ही 25,000चा मोर्चा त्या ठिकाणी मी कार्यकर्त्यांचा घेऊन गेलतो बाजार समितीवरती, तिथली बी आम्ही ती सगळी सरळ केलेली आहे. पण जर आम्हाला फक्त आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नका, लोकांना शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा बाजार आम्हाला 2-3 दिवसामध्ये तुम्ही जाहीर करा, आम्हाला कळवा, त्या पद्धतीने जाहीर करा. आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नका. आम्हालाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, तुमच्या संग भांडण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट अजिबात नाही. परंतु आज अशी परिस्थिती होती की आज आमचा शेतकरी मरायला लागलाय, त्याच्यामुळं आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली. फक्त योग्य बाजारभाव जाहीर करा, आम्ही आंदोलन आमचं त्याच टायमाला स्थगित करू. जर तुम्ही बाजारभाव जाहीर केला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू. एवढं ते करू. आता कसं करायचं ते करू आम्ही, फक्त योग्य योग्य.
बाजारभाव योग्य तुम्ही बाजारभाव आता 2600 2700 करता, योग्य करावं लागेल.
चला
अजून चेअरमन साहेब, अजून एक अडचण राहिलेली आहे की आपल्या प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ज्या अडचणी येतात, तर तुम्ही तुमचं जे प्रशासकीय ज्या बैठका होतात तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी आपण सोडवताल असं एक आम्हाला आश्वासन दिलं तर बरं होईल. आता तक्रारी पाहिले ना आमच्या कुठल्या कुठल्या ट्रॅक्टरपासून तर JCB पर्यंत
मी ते आमचे आमचे जे आहे शेती विभाग आहे तिशी मी चर्चा करतो.
ते एक आम्हाला पुढच्या मीटिंगमध्ये तुम्ही आम्हाला सांगता.
चला.